ए <laughs> ए सारा कोड पनीर का कोड को 2 को <laughs> ए सारा कोड पनीर का कोड 3 हां वेट ए सारा करो तो 3 बनेगा हां ए क्या बात है ये साला कोण बनेगा करोपती बन ये साला कोण बनेगा करोपती बन वट वट वई ये साला कोण बनेगा करोपती ये साला कोण बनेगा करोपती ले साला कोण बनेगा करोपती कर वई वई 喂。 you yeah.

<laughs> ले ले, ले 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 ले। हा <laughs> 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 <laughs>

કરમપતિ કર Thank <laughs> तळ्यात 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 टाटा इकडे बाय बाय टाटा जा चला म्हण्यात तळ्यात म्हण्यात तळ्यात म्हण्यात झालं वैनी काय झालं वहिनी कोण आहे तुमची मैत्रिणी मैत्रिणी बघा मजबूत आहेत मैत्रिणी मॅम तुम्ही टेन्शन नाही तुम्हाला हा दोघे तरी व्यवस्थित खेळा चला रेडी वैनी हा काय झालं हो कशाला त्याला ढकलतात तिकडे सारख्या उडून जातात त्या चला रेडी हा वहिनी आरामने उद्या मारा टेन्शन नाय घेऊ चला तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात म्हणयात अया पया तुम्ही आऊट झाले तुम्ही हो बिचारी बघा त्यांच्याकडे बघा जरा त्यांचं चालेल झालं थोडं दोन चार किलो कमी होऊ द्या ना लवकरच होणार आहे का थांबा थांबावे तुम्ही थांबा तिकडे कडे जाऊ पलीकडे दोघींना चागाय चला लवकर पटकन चला तळ्यात म्हणा तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात एक दोन तीन चार तीन टाटा चला बाय बाय चला बक्षीस घेऊन खाली बसून घ्या चला सरका इकडे इकडे सर तुम्ही इकडे इकडे तुम्ही काय करता नाही तुम्ही काय करता नाही हावसो हाऊसोहेब तुम्ही काय करता चला रेडी या थोडंपली इकडेसारखं काय जागा झाले ना हां चला एक दोन माझ्याकडे लक्ष देऊ नका तुमचे तुम्ही खेळा चला रेडी ए दोन ठीक आहे टाटा जाऊ तुम्ही टाटा बाय बाय वहिनी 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 इकडे या वहिनी तुमचं नाव काय तुमचं नाव प्रियांका वैगी इकडे ओ प्रिया प्रिया हो बाय बाय टाटा मी खाली जाऊन बसा चला एक दोन तीन तळ्यात मळ्यात प्रिया म्हणजे उडी मारा की बघा हां चला तळ्यात माळ्यात तळ्यात तळ्यात चला, चला रेडी वहिनी तमा ना स्टेज कुणी बांधला स्टेज वाले आहेत का आपलं का स्टेज हे बघा मोल्ड तर माझ्यावर नाही आहे या वैगेरीची जबाबदारी हां चला रेडी एक दोन तीन चला चला एक दोन तीन म्हणत तळ्यात खेडी टाका तुम्हाला पण टाका तुम्ही जा खाली खाली वैगे खाली इकडे जावा प्रिया वहिनी तुम्ही बरे ना टाका त्यांची आमची दोस्त झाली तुम्ही जाऊ चला रेडी एक दोन तीन तळ्यात मळ्यात वहिनी मार ना आऊट करणार बरं का तुम्ही हा दोरी तुमच्या पायात घोसली अया हो, बया बया हा चला रेडी एक दोन तीन तळ्यात एक दोन तीन मळ्यात मळ्यात म्हणायात बया हिनी सरकार इकडे सारखा थोडं सरकार सरकार पलीकडे सरकार सरका सारखा तुम्ही काय करता ना, तुम्ही कबड्डीच्या टीम मध्ये होता ना शाळेत किंवा कॉलेज मध्ये नाही भया या वहिनीने बघा सुरू केलं वहिनीला वाटलं मध्ये रेश बायडी कबड्डी हे नशीब कार्यक्रम स्टेज वर आहेत नाही तर वहिनी चार पाच जणीला ओढतात हे एक कबड्डी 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 हां चला रेडी व्यवस्थित खेळावे चला तळ्यात म्हणायात तळ्यात Maret, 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 tak akan baik-baik. Pilih digali salah. Maret, Maret, maria, maria,

तळ्यात मळ्यात तळेत मळ्यात मळ्यात म्हणत तळेल मळ्या तळ्या तळ्यात मळ्या साडी वागल्या बहिणी दोन्ही पाय पडे हा तुमचं काय होतं माहिती का एक पाय लागे आकाशी दोन्ही पाय आशी उडी मारायची चला वैनी हां एक दोन तीन म्हणत हे बघा अशी बाय बाय चला रेडी चला एक दोन तीन म्हणाया तळ्यात म्हणा काय म्हणलं शेवटी माझ्यात म्हणलं का का तळ्यात म्हणलं तळ्यात म्हणलं अर्धे तळ्यात म्हणते अर्धे मयात म्हणते हा थांबा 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 काय प्रॉब्लेम नाही चला एक दोन तीन म्हणते तळ्यात म्हणा तळ्यात आय कायला कायबी येतो तुम्ही कधी तो हा चला रेडी खाली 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 बाय बाय आवडले मी दिना चांस आहे काळजी करू नका वहिनी हे बघा वहिनी काय करतात या वहिनी या वहिनी एक पाय माग एक पाय पुढं मी तळ्यात म्हणलं मागचा उचलायचा मी मळ्यात म्हणलं पुढचा उचलायचा रातभर बबल तुझ्या बापाला होत नाही वहिनी थोडं पलीकडे सरका या सरका वहिनी थोडं पलीकडे सरका वहिनी सरका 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 अजून अजून सरका थोडं पलीकडे सगळ्यांना दिसत सरका हा बघा आता सगळ्यांकडे बघा मळ्या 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 तळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात म्हणजे असं असं टा बाय बाय वहिनी हे आऊट झाले असं असं बिचारी बी आऊट झाली आहे का नाही भगवान की घर दे रे नाही चला पड़ायाद, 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 पड़ायाद। या चार वहिनी पहिल्या गेम मधून जात आहेत सेमी फायनल राऊंड मधून हात पुढे काय स्टॅम घ्यायला